आज 7 जुलै रोजी उजनी धरणाची एक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर पाठीमागच्या काही दिवसांपासून भीमा नदीमध्ये जो काही विसर्ग सोडण्यात येतो ते विसर्ग पूर्णपणे बंद करण्यात आले होते. जो 3 जुलै रोजी सकाळी 9 वाजल्यापासून वीज निर्मितीचा जो काही 1600 क्युसेकचा विसर्ग बंद करण्यात आला होता तो विसर्ग मात्र आज 7 जुलैपासून दुपारी 12 वाजता तो विसर्ग हा सुरू करण्यात येतात. ही उजनी धरणाची खरं तर महत्त्वाची अपडेट आहे की जे बंद केले विसर्ग होते त्यातला वीज निर्मितीचा जो 1600 क्युसेक विसर्ग आहे तो विसर्ग या ठिकाणी सुरू करण्यात येतो आहे. आज 7 जुलै रोजी सकाळी 6 वाजता जी उजनी अपडेट आपण पाहिली तर दौंडवरून जे काही येणारी आवक आहे ती आवक जवळपास 15,381 क्युसेक इतकी असून उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा जर पाहिला गेला तर तो 108.84 TMC झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा 45.18 TMC झाला असून धरणाची टक्केवारी ही 84.33% म्हणजे साधारण 85%च्या आसपास धरण भरले. आणि धरणातून जे काय विसर्ग सोडले जात होते सकाळी 6च्या अपडेटनुसार, तर सकाळच्या 6च्या अपडेटनुसार धरणातून जे काही विसर्ग सोडले जात होते त्यामध्ये सिनामाड्यासाठी 180 क्युसेक्स, दहेगावसाठी 80 क्युसेक्स, बोगद्यासाठी 900 क्युसेक्स आणि मेन कॅनलचा विसर्ग वाढवला आहे तो 1900 क्युसेक्स केला आहे. मात्र त्या त्या अपडेटमध्ये आत्ता 12 वाजता बदल होणार आहे आणि आज दुपारी 12 वाजल्यापासून उजनी धरणातून वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक विसर्ग हा सुरू करण्यात येतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे अपडेट म्हणजे काय, उजनी धरणावरचे जे काय 20 ते 22 धरणं आहेत, 25 धरणं आहेत, त्यापैकी 2 जे धरणं आहेत नाझरे आणि कळमोडी हे दोन्ही धरणं ही आजच्या घडीला 100% भरली माहिती या ठिकाणी मिळते. ज्या पद्धतीनं आता वीज निर्मितीसाठी विसर्ग सुरू आहे, उजनीची टक्केवारी ही 85-90कडे चालली आहे आणि दौंडची जर आवक सातत्यानं वाढायला लागली तर कदाचित उजनी धरणातून भीमाच्या पात्रामध्ये हा विसर्ग सोडला जाऊ शकतो. तो विसर्ग सोडल्यानंतरचे अपडेट आम्ही नक्की तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचू. तोपर्यंत तुम्हाला या उजनी धरणाच्या काय अपडेट आहेत त्या अपडेट मिळवण्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.